लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजवर नवीन सीबीएस स्थानकातून सुटणाऱ्या पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगरसह लांब पल्ल्याच्या बसेस आता मेळा स्थानकातून रवाना होतील. मेळा बस स्थानक महाराष्ट्रातील पहिलेच वातानुकूलित बस स्थानक असून त्याचे नुकतेच लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते झालेले आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बांधलेले नवीन मेळा बस स्थानक हे वीस प्लॅटफॉर्मचे असून येथून रोज पंधराशे बसेसद्वारे साठ हजार प्रवाशांची ये जा होणार आहे. या स्थानकामुळे ठक्कर बाजार स्थानकावरील भार आता काही प्रमाणात कमी होणार असून बाहेरील आणि स्थानकातील देखील वाहतूक कोंडी त्यानिमित्तानं फुटणार आहे. या नवीन मेळा बस स्थानकातून छत्रपती संभाजीनगरसह पुणे, धुळे, मालेगाव, सटाणा अशा लांब आणि मध्यम पल्ल्याच्या बसेस सुटतील. ठक्कर बाजार येथून इगतपुरी, जव्हार, सिन्नर, त्र्यंबकेश्वर आणि ग्रामीण भागातील फेऱ्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी तसेच परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मेळा बसस्थानक, नवीन सीबीएस, जुने सीबीएस बसस्थानक आणि महामार्ग स्थानकावरून सुटणाऱ्या मार्गनिहाय फेऱ्यांचं सुसूत्रीकरण करण्यात येत आहे. नव्या नियोजनामुळे बस स्थानकावरील गर्दी विभागली जाणार असून प्रवाशांची देखील गैरसोय काही प्रमाणात टळली जाणार आहे. तर मेळा बस स्थानकातून विनावाहक, शिवशाही, शिवाई, जनशिवनेरी या बसेस पुणे, बेळगाव, संभाजीनगर, धुळे, जळगाव आदी मार्गासाठी धावतील. तर नवीन सीबीएस या ठिकाणून त्र्यंबकेश्वर, पिंपळगाव, इगतपुरी, सिन्नर, मनमाड, नांदगाव, पालघर, खोडा, वघई, डहाणू, वापी, सुरत, अहमदाबाद या ठिकाणी बसेस धावतील. तर जुने सीबीएस या ठिकाणाहून कळवण, सुरगाणा, लासलगाव, हर्सुल, पेठ, नंदुरबार, साक्री, नवापूर आणि त्या मार्गावरील स्थानका या ठिकाणी या बसेस सुटतील. तर महामार्ग बस स्थानकातून Mumbai, ठाणे, कसारा, कल्याण, डोंबिवली, दादर, पनवेल, महाड, दापोली, कोपरगाव, शिर्डी, शिंगणापूर, संगमनेर, अहमदनगर, पंढरपूर, तुळजापूर, लातूर, विजापूर, बीड, बारामती, पैठण, शेवगाव, बुलढाणा, यावल, अमरावती, परभणी, यवतमाळ जिल्हा आदींसाठी बसेस सुटतील. संजय परमार, nashik news, Nashik.